बारीक राहिलाय, ते निघू शकतो पीठ.
हा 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 तो तिकडे चांगला पक्का कर आता.
हो, दाबते ना दा-
माझ्या हातात फोन आहे फक्त, सुनेच्या हातात पण नाही. तेवढं एक विचार.
बाहेरून ही तोरण ताटी आणलेली आहे. हेच धुवा ना, तर आम्हालाही धुवून टाकाल तुम्ही.
तुम्ही आम्हाला धुवून टाकलेलं आहे.
हा? उत्सुकता कामाची. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. नाश्ता करून झालेला आहे आणि आता मी तयार आहे. सो आज सगळेजण घरी येणार आहे, पाहुणे यायला सुरुवात झाली. ऐश्वर्या काकू, अथर्व आलेला आहे. सो आत्ताच्या घटकेला काय काय चाललंय, चला पटपट बघूया. असू द्या जे असेल ते, आम्ही पण असंच आहोत.
या या, काय होत नाही.
या या, welcome welcome welcome.
अहो आम्ही आंघोळ करून असेच दिसतो.
ए, तिथे पो- याच्यात ना.
बापरे, चला.
काय होतंय भेळ, कांदे टमाटे,
हा, चला काय.
शेव
व्हेरी गुड.
हा, आता इत- कचोरी वगैरे पण टाकली ना, तर मस्त.
हा आता दिसते व्यवस्थित. छान होते भेळ. कचोऱ्या बिचोऱ्या काजल टाकते चिरून. काय काय काय
उचल ना.
ऐश्वर्या काकून आईने कामाला लावून दिलेलं आहे पा. गवार निवडा, हे करा ते करा, चालू आहे बिचारे काकूचं काम. काय करेल बिचारी.
ए भगवंता,
भगवंता थांबा थांबा थांबा.
चला झाली का?
हे काय आता मिक्सच करणं चालू आहे.
चला बनवा. शंभू तू काय केलं आज सकाळी? शंभूने काय केलं सांग बरं. सकाळी गरम गरम दुधामध्ये मस्तपैकी बाय खेळायची बॅट आणली आणि दुधाच्या पातेल्यात दिली टाकून.
ए, का- ते उचल का बेटा, हिरव्या मिरच्या याच्यामध्ये.
हा
अरे शंभूने ढोकळा खाल्लाय आणि घे.
वा, छान भेळ तयार झाली. तू फिरता फिरता उद्योग केले, दिलं बेसन फोडून.
हे पापा आहे माझा,
हा ना, काय केलं तू हे रिकामे काम. चला बाहेर.
त्याच्यासाठी टीव्ही लावून ठेवायचा. अथर्वचं आपलं चाललंय, काकूंचं चाललंय इथे अध्याय वाचणं. आणि देव खाली आलेले आहेत आता, मस्त दिसतंय देवघर आमचं खाली येऊन गेलं. सांगा बरं प्रज्ञाताई काय करत असेल? अरे सरकून गेला माझा माझ्या जोर आहे एवढा.
हळू ग बया, आता तोड
सो साडी ड्रेपिंगचं काम चाललेलं आहे, भरपूर साड्या आहे माझ्या पण बाकी बरं का प्रज्ञाताई, माझ्या पण तुम्हाला करून द्यायच्या बऱ्याचशा. आणि आता चाललंय करा. चला बॅग भरण्याचं काम चालू झालेलं आहे. यामध्ये मी सगळ्या साड्या काढून ठेवलेल्या आहेत. चोवीस तारखेला गृहयज्ञ आहे, तेव्हापासून रिसेप्शन पर्यंत आणि त्याच्या पुढे पण जेव्हा आम्ही जोपर्यंत पुण्यात आहोत तोपर्यंत सगळ्या साड्या आहे याच्यामध्ये काढलेल्या. आता माझ्या लग्नातली माझी पेटी आणि अंकुरची पेटी अशा दोन पेट्यांमध्ये, एका पेटीमध्ये मी सगळं मा-, हॉलला जायचं सामान ठेवणार आहे आमच्या तिघांचं, आणि एका पेटीमध्ये आम्हाला पुण्याला जायचं आहे तर पुण्याच्या साड्या ठेवणार आहेत.
बाहेरून ही तोरण ताटी आणलेली आहे बेळमातणीसाठी. हे त्यानंतर झालर करतो त्याच्यासाठी परडी आणि सूप तर बघा आजकाल असे झालात. माझ्या लग्नाच्या वेळेला आणलं होती असे सूप. असे सूप असतात का छोट्या छोट्या आकाराचे हवे असतात तर त्रिकोण देऊन देतात. आणि ग्रहमुखाला लागतं काय लागतं सूप, कारण सूपामध्ये पत्रिका वगैरे देवाजवळ ठेवावी लागते ना. सो असा हा सगळा बाहेरचा सामान होता, तो येऊन गेलाय घरी. चला पुन्हा बॅक टू वर्क. मी बसली वरच्या घरात, सगळा पसारा मांडून. हे बा साड्या साड्या, शंभूचे ड्रेस, शंभूचे आप्पाचे ड्रेस, सगळ्यांचं घेऊन बसली तिघांचं की आवरू. पण तेवढ्या वेळा शंभूने केली शी फोन आला, शंभू सगळा आहे भरलाय, खाली गेली, त्याला आंघोळ घालून आली, सगळं केलं. आता आपल्या आपल्या कामाला सुरुवात करायची. करंजी आणि आम्हाला काय काय करायचंय त्याच्यासाठी काकूचं झालंय खोबरं किसण्याचं काम. करा करा काकूचं झालंय. काकू आल्या आल्या म्हणतील आम्हाला कामाला लावून दिलं मला तुम्ही. आणि माझे स्वतःचे भरून झाले, आप्पाचा ड्रेस शिवून झालाय, हा हळदीचा ड्रेस आहे त्याचा, त्यानंतर एक्स्ट्राचा एक शर्ट पॅन्ट आणि त्या छोट्याचे सगळे कपडे, स्वेटर, सीमंती पूजन आणि एक्स्ट्राचे दोन तीन नवीन ड्रेस. अगं बाई मुलीचे भाऊ कामाला लागले. अगो बाई व्यवस्थित स्वच्छ करा बर का.
हा मग एकदम
हा मुलीचे भाऊ कामाला लागले, फक्त हेच धुवा ना तर आम्हालाही धुवून टाकाल तुम्ही.
तुम्ही आम्हाला धुवून टाकलेलं आहे.
हा सगळेजण आलेले आहे, बाबा काका आले, अशोक काका आले आणि आता आमच्या घरचे सगळेजण बसले जेवायला. बसा बसा आरामात उद्या.
Kajal मीठ आण बेटा.
हो आणते
याने शंभूने नेला असेल कुठेतरी.
नबाबी काय करताय?
जेवण.
जेवली ती गेली.
<laughs> आणते काय चमचा आणते आणते आणते.
भात दिसला ना,
चला काकू आल्या आल्या सगळेजण बस कामाला लागून गेले.
फार निवडतो म्हटलं आम्ही.
हो तेच ना, गवार निवडा निवडा, चालू द्या.
तुमचे जेवण होस तर आमचं आमचं काम होते.
हो करा करा,
नक्की पाहूया.
नाही तर काय चल ना तो. चला कीर्तिताई पण आलेले आहेत, प्रज्ञाताई तर आहेच. आप्पाची जबाबदारी आता शंभूराजे सांभाळणं. आता करंजा करायचे आम्हाला इथे आणि अनरसे होणार आहे. बघा कसे टपून बसलेले सगळेच्या सगळेजण काम करण्यासाठी. उत्सुकता कामाची, <laughs> उत्सुकता कामाची. चाललंय गंमत जम्मत या घरातला गोंधळ गोंधळ आहे बघा. हे आजे पहा आमचे.
याला कळ्या करतो.
आसनं भरपूर काढले का आसनं? बहिणी तुम्ही आसनं घेऊन आणले का?
मोदक मोदक छान छोटे छोटे. मोदकाला एवढं भरपूर आहे.
हो बस छोटे छोटे पाहिजे का? अरे आधी अजून दोनच पोरं आहे.
चल ना तो. हे पहा, हे काय म्हणताय,
अजून हे दोनच आहे म्हटलं, अजून यायचे.
अजून बाकीचे आले की गोंधळ गोंधळ होईल. मा मा हे पहा सगळे माणसं कसे आपला आपला मोबाईल घेऊन.
गोंधळात गोंधळ होणार.
चला बाबा गोंधळच गोंधळ चालू झालेला आहे आजपासून. आपल्याला काही हरकत नाही या गोंधळाचा, गोंधळाचा आपल्याला प्रश्न नाही. फक्त हे माणसं म्हणते किती बोलता या, किर करता. हे इथे बसलेले प्रेक्षक वर्ग आपला.
प्रेक्षक वर्ग जा आता. चला, प्रज्ञाताईचं चाललंय छान मोदक करणं कळ्यांचा.
आता आमची वरती जायची वेळ आलेली आहे.
अहो काका, काय बोलताय?
आता वरती जायची वेळ आली.
आणि नवरी हा मग डबल मिनिंग होत
तिला वाटलं बापरे माझं लग्न आहे.
मग. आणि आपली मराठी भाषा अशीच आहे.
काय काढलं मध्ये? सध्या हे काम बाजूला
नवरीबाई बघा कशी बसली आहे मस्त. हा. हा, चला बघा किती सुंदर कळ्यांचा मोदक तयार आहे.
बरोबर.
त्यांना झोपायला जायचंय.
तसेच राहू द्या.
नाही, कपडे असतील तर ते फक्त तिथून तिथे ठेवा, पण ते तसेच राहू द्या.
नाही, पण मग अशा पसारा ठेवून नाही यायचा.
करेक्ट काकू, एवढीच मोठी राहू द्या.
अहो खुर्चीवर आहे तिचे कपडे.
हा, खुर्चीवरचे पण उचललेत मी.
अहो बाबा, खाली जरी असले ना तरी ते कुठेतरी ठेवून द्या. आता पसारा तर राहणारच आहे.
वर्क इन प्रोग्रेस आहे सध्या.
प्रज्ञाताईला वर जायला वेळ आहे तुम्हाला.
ते खुर्ची खुर्चीवरच असतील असे काही बंधन नाही.
मला थोडं दूध द्या ना, वाटीत दूध द्या.
काकू बघून घ्या, काही तुम्हाला चेंज वाटलं तर सांगा.
अगं तुम्ही हुशार पोरी जा, आता आम्ही पाठवलं लोकांच्या घरी, लोकांच्या घरी पाठवलं हुशार पोरींना आम्ही.
अरे पण याला हे असे दिले त्याला.
आमचं नाव खराब होणारच नाही बाहेर, आमचं नाव बाहेर खराब होणारच नाही.
वर जायची वेळ आली आपली. वर जाण्याची टाइम आला.
मला दूध हवंय, दूध. हे बा काकू, अगदी व्यवस्थित मुरड अशीच हवी. मोठ्या मोठ्या करंजा करतोय आणि काकूंना असंच म्हटलं मी की अशीच मुरड हवी, म्हणजे सगळ्या करंजा एकसारख्या दिसतील.
हा छान आहे. हा
तिला वर जाऊ दे.
मस्त काकू.
हे जे माग
जाते ना?
मध्ये पातळ
हो ना, मी अजून हे करते ना.
करायचं.
मला याच्यावर जमत नाहीये.
थोडं मोठं कर.
रोजचा घे ना मग. माझा रोजचा मोठी काकू, मोठी काकू जवळ आहे.
मला मला दाखव.
काय करते म्हणा.
तुला करू द्यावं, नंतर म्युझिक लावता.
प्रज्ञाच्या लग्नाच्या होते, हिच्या लग्नाच्या वेळेस ह्या हे सगळे भाऊ झोपले होते आणि या बहिणीचा पोळा बघला.
दूध पुढे जा. हो, सगळे उठून बसले.
अगं बाई, काय झालं ग? कुठे गेलं का लक्ष? अगं बाई,
अगं बाई, अगं बाई.
चांगलं दाब ना कीर्ती, चांगलं दाब.
त्याला जरा दूध पाणी लाव जरा.
हा, दूध दूध लाव त्याला.
दूध लावलं मी त्याला.
बाबा ऐश्वर्या.
मला जे एक्स्ट्रा वाटेल, नको वाटेल ते मी कट करू शकते.
हा हा, लाव लाव, दूध लाव तिथे सगळीकडे चा- पूर्ण स्वस्तिक कर दुधाचं.
हो हो
हा, तरच ते चिटकेल, नाही तर नाही चिटकणार. हा हो, लाव लाव.
हा, तेच तर म्हणते मी.
डोळे बंद कर. तो सगळं बाहेर
हा, बरोबर आहे. टाक आता त्याच्यावर.
टाकू?
हा हो, टाक, व्यवस्थित टाक. हा, फैलू नको देऊ ते.
नाही ना, म्हणूनच तर.
हम्म, हा, म्हणून सांगते व्यवस्थित टाक.
ए हो, आधीच्या लोकांना निदान सात
अथर्व नीट लक्ष दे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
सात आठ आठ त्यांना हँडल तरी करता यायचं.
टाक टाक, बरोबर. हा, बरोबर.
आता तर एकामध्ये आपण
आता आहे बा, असं असं दाब त्याला आजूबाजूने. हा
हो.
एक आणि दोन मध्ये आपण
काजल, बरोबर बरोबर आहे काजल. हा बघ, आमचं चाललंय नाही, काजलला डायरेक्शन चाललंय माझं.
देवपाल चालू आहे का?
हो, तिकडे बघा वहिनी.
पॅक कर Kajal, अगदी हलक्या हाताने दाबू नको.
हो हो, हे नाही काकू नाही, आधी त्या हा हो
हा, नंतर परत एकदा दाब. आता एकदा दाबलं ना, अजून एकदा सगळीकडून दाबून घे.
इकडनं कोपरा बघ केवढा बारीक राहिला आहे, ते निघू शकतो ते चांगलं
हा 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 तर तिकडे चांगला पक्क कर आता.
हो दाबते ना, आता मी व्यवस्थित दाबते ना.
ते तू चिरणी लाव लावशील ना, थोडं दुरून लावशील जरा, अगदी जवळ नको लावू.
हा हो म्हणूनच नाही नाही.
हा म्हणजे फुटणार नाही त्या.
आणि म्हटलं आपण चाकूने कापलं ना तर व्यवस्थित कापलं जाणार नाही म्हणून चिरणी घेतलीये.
नाही नाही चिरणी नाही.
थोडं थांबून घ्या आता.
हा राहू दे, राहू दे, अजून बस, मस्त. हळूहळू कर, घाई नको करू. हा हा म्हणून हा घाई करू नको.
नाही अगदी हळू आणि दुरूनच करणार आहे मी. नाही नाही झोपला का?
सोनी झोपली.
बरं झालं रे देवा.
नाही चांगलं झालं ते झोपलं. हळूहळू का?
मम्मी
हा हळूहळू. हा हा, हळूहळू कर, घाई नको करू.
तुझ दूध
हळूहळू
सुनबाईनी सांगितलं.
टिकल्या मोकळ्या करा.
हा इथे
सांदरवडीत आमच्या
करायचे.
नाही मी पापड कुठे करतोय आम्ही?
मला काय म्हणायचं का तू हा टिकल्या लावून घ्या आधी म्हणजे.
अहो एवढा तीनच टिकल्या कमी पडल्या ना काकू मला.
हा बरं.
दाखवा ना. अहो आम्ही लाटू लाटतोय.
पोराला चालते लागते दाखवलं होतं.
सुनेला नका दाखवू, सुनेला दाखवू नका बरं.
तेच म्हटलं पोराला चालते लागते दाखवलं.
त्यांचे काय दुसऱ्याला
नाही, कारण की काय आहे, पोरगा पोराच्या हातात फोन आहे फक्त, सुनेच्या हातात पण लागतंय. तेवढं एक विचार करून ठेवा.
अस्त्र शस्त्र सगळं आहे.
काय चालू आहे?
पण आता गेलो ते.
काय चालू आहे?
तोंडाचं काय नाही म्हणणार मी, मागे दिला असेल ते पण
नाही हो, माझे काही हे नाहीये.
तेच म्हटलं तुझ्या आई म्हणते गवार तिने अर्धी निवडली, म्हटलं आम्ही पुरी केली निवड म्हणून तिघी जावांनी.
हा हा.
मग म्हणे माझी लहान जाऊ आहे तर मला चांगलं म्हटलं पाहिजे. म्हटलं हो आता गरजच आहे ना म्हटलं.
अगं एकटीने अर्धी निवडली, या तिघी पण अर्धी निवडली.
हा हा.
अहो त्या बिचाऱ्या सकाळपासून शेवटच्या घरात बसल्या आहे.
हा मी चिरचार करते बिचारी मग मी स्वयंपाक
नाही चिरताना खूप वेळ लागतो.
काकूनी चिरोट्यांसारखं केलं आणि मी असे काही काही वेडे प्रकार केले, वेगळे वेगळे प्रकार करायला गेली की त्याचं फुल सारखं दिसतंय. आणि माहेर आमच्या घरात चालले आले आता सगळेजण एकत्र आले आले आले. या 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 मावशी.
गाडीवर बसेल हा, गाडीवर बसेल.
ए शंभू, शंभूचं उद्घाटन चालतंय.
हा.
ते ते
श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे अष्टाविंशति कलियुगे प्रथम चरणे बौद्ध.
सर हा येतो ना. बस आता इकडून बांगरात जातो.
सो गाईज आज आम्ही छान करंज्या केल्या, त्यानंतर अनारसे केले आणि स्वस्तिक केले. हे सगळं आम्हाला रुखवंतात मांडायचं असतं. आता ते सगळं तयार झालंय, सगळेजण घरी गेले, भरपूर वेळ होते, चहा पाणी वगैरे सगळं झालंय. पुन्हा उद्या सगळेजण येणार आहे, उद्या आणखीन गंमत जम्मत होणार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.